और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ शिवगंगा नगरमध्ये एका वृद्ध दाम्पत्याच्या घरात हेल्मेटधारी दरोडेखोराने दरोडा टाकल्याची घटना शनिवारी रात्री घडली. या दरोडेखोराने घरातील वृद्धाच्या डोक्यात हातोडीने प्रहार करत महिलेच्या डोक्यात बाटली फोडली आणि घरातील सोनं नाणं चोरून पसार झाला. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपासाला सुरुवात केली आहे. अंबरनाथ पूर्वेच्या शिवगंगा नगरमध्ये जय शिवश्रद्धा नावाची इमारत आहे. या इमारतीच्या तिसऱ्या माळ्यावर राहणाऱ्या वृद्ध दाम्पत्याच्या घरात शनिवारी रात्रीच्या सुमारास हेल्मेट परिधान केलेला एक दरोडेखोर शिरला. या दरोडेखोराने घरातील वृद्धाच्या डोक्यात हातोडीने तीन प्रहार केले. यात हा वृद्ध गंभीर जखमी झाला. यानंतर घरातील महिलेच्या डोक्यात बाटली फोडत त्याने घरातील संपूर्ण सोनं नाणं लुटून नेलं. या घटनेची माहिती मिळताच शिवगंगानगरमधील समाजसेवक अविनाश सुरसे यांनी या वृद्ध दाम्पत्याला उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केलं.
आमच्या शिवगंगानगरमध्ये शिवश्रद्धा बिल्डिंग आहे. त्याच्या तिसऱ्या माळ्यावर एक रॉबरीसारखा मोठा प्रकार झाला आहे आणि ही चोरी करत असताना तो चोर हेल्मेट घालून आला होता. त्यांनी हे जे आमचे बंधू आहेत त्यांच्या डोक्यात हातोडी पण मारली, घरातील महिलेच्या डोक्यात काचेचा ग्लास फोडला आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे, आत्ता मिळालेल्या माहितीप्रमाणे घरातलं सोनं आणि पैसेसुद्धा गेलेले आहेत. जसं मला त्यांचा फोन आला ताबडतोब मी या ठिकाणी त्या ठिकाणी पोहोचलो, पोलिसांनाही बोलावून घेतलं, पोलीस पंचनामा झालेला आहे आणि मग यांना मी हॉस्पिटलला इथं सेंट्रल हॉस्पिटलला ताबडतोब घेऊन आलेलो आहे. टाळूवर हातोडी मारलेली आहे त्यांनी, तर तीन ठिकाणी असे दोन ठिकाणी डोक्यावर आणि एक इथे ह्या बाजूला असं.
चोर हे हेल्मेट घालून आले का काय?
हो, हेल्मेट घालून आलेला तो.
किती जण होते काय?
एकच एकच होता माझ्या माहिती, म्हणजे आत्ता समजलेल्या माहितीनुसार एकच चोर होता.
ओके, पोलीस सध्या घटनास्थळी आहे.
हो हो पोचले, त्यांनी ना खूप मदत पण केली, पटापट पोहोचले त्या ठिकाणी. मोठे साहेबसुद्धा स्वतः आलेले आणि माझं त्यांच्याशी बोलणं पण चालू आहे. माझं आत्तापर्यंत त्यांच्याशी दोन ते तीन वेळा बोलणंही झालं आहे.
नाव रुची गायकवाड. मी शिवश्रद्धा अपार्टमेंटमध्ये राहते. साडेसहाच्या दरम्यान आमच्या घरामध्ये एक पुरुष घुसला होता. मी त्यावेळेस बाथरूममध्ये होते. वीराचा आवाज येत होता मला ओरडायचा, पण मला असं वाटलं की पोरांवर ओरडत असतील, ते मूकबधीर आहेत तर त्या ह्याच्याने ते ओरडत होते.
आणि मुलं सतत खाली खेळत असतात, त्याच्यामुळे दरवाजा उघडाच ठेवून आत बाहेर करत असतात. एक पाच मिनटं झालेली मी बाथरूममध्ये होती. बाथरूममधून बाहेर आल्यानंतर लगेचच बघते तर समोर टॉयलेटच्या इथे त्या दोघांची अशी मारामारी चालू होती आणि त्यात मुलीला पण आत आतमध्ये मुलगी होती, तिला दुसऱ्या बेडरूममध्ये कडी लावलेली होती बाहेरून. मला काही सुधरलंच नाही, मी कुठे जाऊ, ह्याला पकडून ठेवू, मुलीला काय केलंय काय कळलंच नाही, तिला पण काय केलंय की ह्या भीतीने मी तिला पकडून बघते आणि त्या मुलाला धरून ठेवलं की कोण आहे, तर त्यांना मी त्याला सोडवायला म्हणजे धरून पकडून ठेवलं, त्याच्यामुळे त्यांनी मला काचेचा ग्लास मारला डोक्यावरती त्याला सोडून देण्यासाठी आणि मग त्याच्यानंतर तो पळून गेला.
नमस्कार, अ, मी सुजाता भोईर. नमस्कार, मी सुजाता भोईर, समाजसेविका आणि शिवगंगा नगरमधले. आज संध्याकाळी चोरी झाली शिवधारामध्ये, शिवगंगानगर. खूप म्हणजे चोरी आपण बोलतो पण एवढं बिकट त्यांना एवढं मारलं आणि ज्याला मारले तो मूक बधीर आहे बिचारा, ह्यांचा धीर आहे तो, अ, ह्यांचा धीर आहे तो आणि खूप मारलं बिचारा. आता सेंटरमध्ये नेलाय आणि चोरी सुद्धा केली. त्या ताई आल्या आवाज ऐकून बाथरूममधून बाहेर, तर बघितलं की मारतायत ते धीराला, तर त्यांनी ते वाचवायला त्याला पकडायला गेले तर त्या, त्या ताईंना त्यांनी ग्लास मारला. असे विचित्र प्रकार चालू आहेत. तर मी एकच विनंती करणार, आपले पोलीस साहेब असतील, ए सी पी साहेब, डी सी पी साहेबांना विनंती की शिवगंगा दिसतो तेवढं सोपं नाही आहे, एकदम कठीण आहे. इथं खूप सी सी टी व्ही आणि जे पहारे पण आहेत ते पोलीसचा बंदोबस्त पण इथं जास्त, अ, हे झालं पाहिजे, जास्त फेऱ्या मारल्या पाहिजे. तरी आपण मागेही विनंती केलेली तर त्यांनी राऊंड रात्रीचे पण अडवले, पण असे दिवसा ढवळ्या चोरी व्हायला लागली आणि मारायला लागले तर खूप, अ, लोकांचे म्हणजे आ-, भीतीदायक आहे आता, कारण की असे नागरिकांना जे चोर मारायला लागले आणि चोरी करायला लागले तर त्यांच्या जीवाशी धोका येणार. तर मी खूप विनंती करणार साहेबांना, हे जो कोण चोर आहे इथं जे आजूबाजू त्याची निकट एकदम चौकशी झाली पाहिजे का हे चोर कुठले येतात. इथं एक डस्टबिन ठेवत नाही, एवढ्या चोऱ्या शिवगंगामध्ये होतात आहेत, खूप चोऱ्या, पेट्रोल सुद्धा ठेवत नाही, डस्टबिन सुद्धा ठेवत नाही, चपलेचा रॅक ठेवत, दिवसा ढवळ्या एवढ्या पाण्याच्या मोटरी वगैरे गेल्यात, एवढं शिवगंगा दिसतं तसं नाहीये. म्हणून माझं पोलीस साहेबांना एकही विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त बंदोबस्त आणि हे चोर आहेत ते शोधावे. इथली झोपडपट्टी आहे ती झोपडपट्टी पण इथून हटवून टाकावी अशी मी मनापासून विनंती करते.
या प्रकरणी अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून D C P Sachin Gore, A C P Shailesh Kale यांच्यासह शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपासाला सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे क्राईम ब्रांचकडून देखील या गुन्ह्याचा समांतर तपास सुरू असल्याची माहिती डीसीपी सचिन गोरे यांनी दिली आहे.
शिवाजीनगर पोलीस स्टेशन अंतर्गत म सदरची घटना आहे. यामध्ये या सोसायटीच्या तिसऱ्या माळ्यावरती चोरीचा प्रयत्न करताना हा प्रकार घडल्याचं निदर्शनास येत आहे. यामध्ये एक जखमी आहे आणि शिवाजीनगर तपास पथक तसेच ठाणे सिटी क्राईम ब्रांच यांचं समांतर तपास यामध्ये सुरू आहे. लवकरच आम्ही यामध्ये आरोपितांपर्यंत पोहोचून पुढील कायदेशीर कारवाई.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.